आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आपली इयत्ता पाचवी आणि आठवी शिष्यवृत्ती परीक्षा आयोजित केलेली होती, परंतु केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा या दिवशी आल्याने, दोन्ही परीक्षा एका दिवशी आल्याने अडचण येऊ नये, समस्या होऊ नये म्हणून शिक्षण परिषदेने पुन्हा एकदा शिष्यवृत्ती परीक्षा पुढे ढकलण्यात घेतलेला आहे. आणि आत्ताच्या अपडेटनुसार आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ऐवजी इयत्ता पाचवी आणि आठवीची शिष्यवृत्ती परीक्षा आता बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी होणार आहे. तरी दहा ते बारा दिवस आपल्याला अभ्यासासाठी वाढलेले आहेत, म्हणून आपण सर्व विद्यार्थ्यांनी त्या दहा ते बारा दिवसाचा आनंद घ्यावा, वाढ करावी आणि स्कॉलरशिप म्हणजेच शिष्यवृत्ती परीक्षेत यशस्वी होऊन दाखवावे. बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आता परीक्षा होणार आहे. अजूनही अभ्यासाला लागला नसाल तर अभ्यासाला सुरुवात करा आणि शिष्यवृत्ती मिळवा. आणि आपल्या चॅनलला महत्त्वाच्या अपडेटसाठी आणि एन एम एस असेल, स्कॉलरशिप असेल, शिष्यवृत्ती परीक्षा असेल यांसाठी आत्ताच सबस्क्राईब करा. आपल्या मित्रांना शेअर करायला तर विसरूच नका. धन्यवाद.